मराठा आरक्षण आंदोलनामुळे राज्यातील पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून मराठा व ओबीसी समाजांच्या प्रतिनिधींसोबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी शांतता बैठकांचे सत्र सुरू केले आहे. चोवीस तारखेच्या नंतर मराठा आरक्षण आंदोलन लक्षात घेता शासन, प्रशासन, पोलीस विभाग सध्या ॲक्शन मोडमध्ये आला असून या संदर्भात अशीच एक बैठक कळंब पोलीस ठाण्यात एकवीस डिसेंबर रोजी घेण्यात आली. धाराशिव जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन, कळंब येथे तहसीलदार पदावर कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थी I S Shrimati Mhadalkar, नायब तहसीलदार श्री मुस्तफा खोंदे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आर व्ही चकोर, पोलीस निरीक्षक सुरेश साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील यांनी बैठकीसाठी उपस्थित होते.
आज आपण जिल्हा पोलीसच्या वतीने संध्याकाळी कळंब तालुका एक शांतता समितीची मीटिंग घेतली. यामध्ये मी additional S P Dharashiv, probationer I S tehsildar Kalamb आणि इकडचे सगळे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आणि आमचे ठाणा इन्चार्ज साबळे साहेब याच्यामध्ये सहभागी होते. आपण याच्यामध्ये सर्व समाजाचे जे लोक होते त्याच्याबद्दल ते सगळ्यांचे आपण ऐकले, सगळ्यांसोबत चर्चा झाली आणि सगळ्यांना आव्हान केले की पुढच्या मराठा आंदोलन अनुषंगाने जे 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 पण होईल, जे जर त्यांच्या काहीतरी हे पण आहे, विरोध पण आहे, जे पण आहे ते ते शांतपणे लोकशाही मार्गाने करा आणि आणि यावेळी सूचना सगळ्यांना दिली. धन्यवाद.